नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एका कांद्याचा वापर करून आपल्याला जर बेंड आला असेल तर त्या बेंडावरती gharguti upay कसा करायचा, कारण हा उपाय केल्यामुळे तुम्हाला दवाखान्यामध्ये कुठेही एकही रुपया खर्च करायची गरज लागणार नाही. घरच्या घरीच हे बेंड पूर्णपणे बरं होऊ शकतो. रिझल्ट तुमच्या समोर आहे, नक्कीच तुम्ही बघू शकता. या पद्धतीने तीन ते चार दिवसात माझं बेंड जे आहे पूर्णपणे राहिलेलं आहे. तुम्ही सुद्धा या प्रकारे तुम्हाला जर बेंड येत असेल, आता उन्हाळ्यामध्ये हा त्रास नक्की होतो. आपल्या शरीराचं तापमान जे आहे ते कमी जास्त होत राहतं आणि शरीरामध्ये ताप असेल तो बाहेर वेळोवेळी नाही पडला तर आपल्याला त्या बेंडाच्या स्वरूपामध्ये काय होतं की अशा प्रकारची एक एक मोठा असा फोड येतो आणि मग तो खूप जास्त वेदना आपल्याला त्रासदायक त्याच्या होतात आणि मग त्याचं स्वरूप जे आहे ते खूप थोडंसं मोठं झालं की आपल्याला लक्षात येतं की हे बेंड आहे आणि सुरुवातीपासूनच बेंडाची गाठ जी असते ती फार मोठी असते आणि त्राससुद्धा खूप जास्त होतो, वेदना होतात आपल्यालासुद्धा. जसजसं बेंड मोठं होत जातं तीन चार दिवसात भरपूर वेदना सहन कराव्या लागतात. यासाठी दवाखान्यात जाणं देखील आपल्याला लगेचच होत नाही. तर त्यावेळी काय करायचे, घरच्या घरी एक छोटासा उपाय करायचा आहे. एक kanda घ्यायचा आहे, कांद्याची अशा प्रकारे साल काढून घ्यायची, वरची साल टाकून द्यायची. ज्या सालीला आपल्याला रस काढता येईल अशी साल घ्यायची आहे कांद्याची. त्यावरती चाकूने अशा प्रकारे रेषा ओढून घ्यायच्या थोड्याशा. आता या सालीमध्ये सुद्धा फार जास्त तुम्हाला रस दिसत नसेल तर तुम्ही दुसरी स्लाइस मग की घ्या किंवा मग कांद्याची वरची अशीच वरच्या बाजूचा लेअर काढून घ्या. पूर्ण जो kanda आहे तो देखील आपल्याला नंतर काय करायचा आहे त्याचा मी पूर्ण वापर सांगितलेला आहे, कारण की आपला पूर्ण kanda देखील आता इथे लागणार नाही आहे. आपल्याला काय करायचं याचं ते पण सांगते, दोन उपाय मी सांगणार आहे तुम्हाला. तर इथे स्लाइस पण एक काढणार आहोत आपण कांद्याची. तर इथे तुम्ही बेंडाचं स्वरूप बघत आहात की हे बेंड तीन चार दिवसापासून असं व्यवस्थित मोठंच्या मोठं झालेलं आहे. आतमध्ये तर गाठ मोठीच आहे, पण बाहेरून सुद्धा ती कणी जी असते किंवा ती फोड जो असतो तो फार जास्त पिवळसर झालेला नाही आहे. याला पटकन फुटलं जाईल या पद्धतीचं आपल्याला त्याला करायचं आहे. एक दिवसात ते फुटलं जातं आणि यातली खराब रक्त किंवा खराब पू असतो तर तो पू पूर्ण बाहेर पडतो आणि त्यानंतर आपल्याला खूप जास्त रिलॅक्स फील होतं आणि तापसुद्धा शरीरातला कमी होतो. अगदीच जिथे बेंड असेल तिथे गरम देखील आपल्याला शरीर आपलं लागतं, तापमान खूप असतं शरीरातलं आणि सगळ्यात महत्त्वाचं रक्त दूषित झाल्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम होतो. तर नक्कीच तुम्हाला जास्त त्रास होत असेल किंवा एकाला दुसरं, दुसऱ्याला तिसरं असं बेंड जास्त वेळा आलं असेल तर घरच्या घरी अगदीच तुम्ही हा उपाय नक्का करू, कारण एखाद्या वेळेस ठीक आहे जर ते बेंड पूर्णपणे अशा पद्धतीने बरं झालं कांद्याचा रस लावून तर हरकत नाही, पण जर तुमचं ते पे बेंड आहे ते वारंवार येत असेल तर दवाखान्यामध्ये नक्कीच दाखवा, डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य त्या औषधोपचार त्यावरती करा. तर या पद्धतीने मी gharguti upay सांगते तुम्हाला.
यावरती आपण कांद्याची स्लाईस अशी लावायची किंवा मग कांद्याची साल लावायची, जशी मी आता लावली, जेणेकरून कांद्याचा रस याला लागला गेला पाहिजे. आणि यावरती फक्त दोन मिनिटासाठी लावायचं असं नाही, तर यावरती स्लाईस ठेवूनच द्यायची. यामध्ये जो रस असेल किंवा मग यामधला जो वास असेल तो पूर्णपणे बेंडाला लागला जातो. आजूबाजूला बेंड पसरण्याची शक्यता कमी असते आणि बॅक्टेरियाज असतात आपल्या शरीरावरती, तर त्यामुळे बेंड पटकन इकडचं तिकडे लगेचच दुसरीकडे यायला लागतं. त्याची लस किंवा मग त्याचं जे काही खराब रक्त असेल, पू असेल, इकडे तिकडे थोडासा लागला तरीसुद्धा आपल्याला त्रा दुसरीकडे बेंड येण्याची शक्यता असते. त्यामुळे याला स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. आणि हा उपाय करताना हे बेंड स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, रुमालाने कोरडं करून घ्यायचं, त्यानंतरच आपल्याला यावरती असं कांद्याची स्लाईस लावायची. नंतर एक रुमाल घ्यायचा असा घडी करून आणि त्याने आपल्याला हे पूर्णपणे कापड कोणतंही घ्या, अगदी व्यवस्थित आपल्याला त्याला बांधता आलं पाहिजे, किंवा कापडाची पट्टी घ्यायची एखादी कोणतीही. तर इथे मी अशा प्रकारे याला बांधून ठेवलेलं आहे. स्लाईस इकडे तिकडे कांद्याची सरकणार नाही अशा प्रकारचं घट्ट बांधायचं, जेणेकरून आपल्याला हे लवकर बरं झालेलं दिसेल. शरीरातला ताप देखील कमी होतो, बॅक्टेरिया इकडे तिकडे पसरत नाहीत आणि बेंड जास्त जागी पसरत नाही. या प्रकारे हा उपाय नक्की एकदा घरच्या घरी करून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी युजफुल वाटला असेल, व्हिडिओ आवडला असेल, money saving tips आहेत, नक्कीच आवडला असेल अशी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओ. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.